Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
महाराष्ट्र विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये मुंबई, ठाणे, कोकण इथून सर्वाधिक जागा या महायुतीला मिळतील. एकूण दिवाळीच्या आधीचा माहोल आणि दिवाळीच्या नंतर बदललेलं वातावरण पाहता भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI असं महायुतीला स्पष्ट बहुमत आणि चांगल्या जागा या विधानसभेत निवडून येतील याची मला खात्री आहे. विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीच्या काळात झालेलं काम आहे. इथले स्थानिक आमदार नितेश राणे असतील, कणकवली देवगडचे किंवा सावंतवाडीला मंत्री दीपक केसरकर असतील, या सगळ्यांनी केलेलं काम पाहता आणि लोकसभेला मिळालेला प्रतिसाद पाहता सिंधुदुर्गातल्या तिन्ही जागा महायुती जिंकेल असं चित्र आज स्पष्ट आहे. कार्यकर्त्यांनी उरलेल्या दिवसात मतदारांपर्यंत पोहोचून मतदान अधिकाधिक कसं होईल याविषयीची रचना ही आम्ही आता सुरू केलेली आहे. कोकणामध्ये विशेषतः केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून विकासाची अनेक कामं ही केंद्रातून गेली 10 वर्ष, राज्यातून गेले अडीच आणि त्याच्या आधीची 14 ते 19 वर्ष यातली कामांची जर यादी पाहिली, इथे खर्च झालेला जर निधी पाहिला तर कोकणाला महायुतीच आवश्यक आहे आणि उपयोगी आहे हे त्यातलं स्पष्ट लोकांच्या मनात बसलेलं आहे.
एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीसजी आणि अजितदादा यांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केली, त्या लाडक्या बहीण योजनेला अभूतपूर्व प्रतिसाद राज्यातल्या माता भगिनी देत आहेत. पण त्याचवेळी माननीय शरद पवार साहेब, सिनियर नेते, महायुती लाडक्या बहिणी इतका पैसा खर्च करते की बाकीच्या योजना बंद पडतील असं वक्तव्य करतात. याचा अर्थ त्यांना लाडकी बहीण योजना नको आहे हे स्पष्ट दिसतं. पण महाविकास आघाडी आपल्या जाहीरनाम्यात पहिलं ते टाकलंय 3000 देऊ. ही दुटप्पी भूमिका या नेत्यांची सामान्य जनता जाणते आहे. कोकणासाठी विशेषतः माझा आग्रह चाकरमान्यांना आहे, आपल्या गावातली कामं घेऊन आपण आमदारांना मुंबईत भेटतो, पण मतदानाच्या वेळी मात्र आपली उपस्थिती आपल्या गावात जर दिसली तर आपल्या गावचा विकास अधिक जोमाने होईल, हे चाकरमान्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे आणि त्यासाठी निवडणुकीच्या आधी इथे प्रत्यक्ष आलं पाहिजे अशी मी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून करतो आणि ते येतील असाही विश्वास मला आहे.